हा,
मग ती शंका काय असं ती अं, शंकेचा विचार विचार विनिमय झाल्याशिवाय ती होत नाही ना.
किती लोक गोळा होतील?
अं, पाच पन्नास लोक गोळा करतो मी.
ठीक आहे, पण त्यांच्या ज्या शंका आहेत ना, जोपर्यंत त्या हटत नाही तोपर्यंत मी पण गावातून हटणार नाही, एवढ्या शंका दूर करीन.
नाही, बरोबर बरोबर, ती महत्वाचं आहे, हो.
हा, कारण हा कारण उद्या कसं आहे की आज हे वनवा पेटलेला आहे आणि इथून एवढ्या शॉर्टेज पिरियडमध्ये बी आपल्याला आवक जरूर जास्त येतील.
हा, ती महत्वाचं आहे. हा.
आणि मला गर्व आहे की माझ्याकडे गर्दी आहे, माझ्याकडे गर्दी आहे, याच्यानंतर माझे चाहते जास्त आहे म्हणूनच गर्दी आहे ना.
हा. हा हा हा.
आता एखाद्या रोडनी चालला, तुम्हाला हॉटेलला मोकळी दिसतील आणि एकच हॉटेलला गर्दी आहे, तर गर्दी काय येडी म्हणून त्या हॉटेलला नसती.
हम्म. हम्म. अहो, आमच्या गावात खोटं सांगत नाही सर, त्या दिवशी लोक इतके नाराज झाले. सहा तारखेला डाऊन रिव्हर्स आलता ना डाळिंब.
हा, आता कसं असतं,
मग ही कुठे कळतंय हो त्यांना. मी म्हणलो होतो K D Choudhary टाका, त्यात मी सुद्धा गुरफटून गेलो. मा- माझी तीस कॅरेट होते, तिथंच टाकले.
हा हा हा
मी त्यांना म्हणलं टाका म्हणलं, होय म्हणले. अन परत म्हणले गर्दी लय होती ना, असं होतंय.
हा.
मी नव्हतो ना सगळं, म्हणून राडा झाला ना.
तेव्हा का कुठलाही व्- व्यापारी खराब नसतो, आडत्या चांगलाच असतो, पण त्याच्या कॅपॅसिटीच्या वर जर आवक झाली तर त्यांना कव्हर करता आली तरच डाळिंबाचा धंदा सक्सेस आहे.
हम्म. हम्म हम्म.
महाराष्ट्रातल्या अनेक आडती वर गेल्या आणि वरून खाली आल्या, त्याची उदाहरणं आम्ही पाहिलेली आहेत. पण आपण पहिल्यापासूनच बेस तयार केलेला आहे दोनशे शंभर कॅरेट पासूनचा. तो आज दहा हजार कॅरेट पर्यंतची कॅपॅसिटी पुण्यामध्ये, दहा हजार कॅरेटची कॅपॅसिटी इंदापूरमध्ये आणि वीस पंचवीस हजाराची कॅपॅसिटी Nashik मध्ये तयार करून ठेवलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आज एनी टाइम चाळीस ते पन्नास हजार कॅरेट माझ्याकडं महाराष्ट्रात उतरली तिन्ही मार्केटला तरी शेतकऱ्यांना रेट उतरणार नाही याची गॅरंटी लिहून देतो मी.
हम्म.
तुमचा माल जास्त आला म्हणून रेट पडणार नाहीत, कारण ग्राहक वर्ग तेवढा बेस तयार झालेला आहे आपल्याकडे.
हम्म. ज- ते महत्वाचं आहे ना. बरोबर बरोबर, आलं लक्षात.
हा, आता तुमच्या ग- एखाद्या एकत्रित कुटुंबामध्ये पाच पंचवीस तीस लोकांचा स्वयंपाक होतोय, त्याच्यात चार सहा पाहुणे आले तर सहज माखून जातात चारदा.
बरोबर. <laughs> होते होते होते. <laughs>
एक आता माझं घरचं एकत्रित कुटुंब आहे आमचं तीस लोकांचं आहे, आमच्याकडे पाच दहा लोक आली ते अशी माखून जातात. पण ते ते जर आपल्या नवरा बायकोचं कुटुंब आणि सुखी कुटुंब म्हणून त्याच्यात जर दहा माणसं आली पुण्यासारख्या शहरातल्या एखाद्या ह्याच्याकडं, तर त्याला खालचं वर कळायचं नाही त्या कुटुंबाला, त्या दहा माणसाला कसं जेवायला घालू, का घालील मला सांगा.
हा, बरोबर बरोबर. हा. <laughs> बर. नाही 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 नाही, शक्यच नाही.
पण माझ्या शेतकऱ्याची इथं एकत्रित कुटुंबामध्ये जा, दहा माणसं अशी चालता चालता निघून जातील सहज जेवल्यागत.
सहज जेवलं गेलं. हा हा, हा.
तसं आपलं दुकान आहे तुमचं, दहा हजार कॅरेटच्या वर माझ्याकडे दोन चार हजार कॅरेट होते अजून तरी रेट पडणार नाही.
नाही, बरोबर बरोबर, आलं लक्षात.
आणि पडला तुम्ही माझ्या कानाला धरायचं.
<laughs> बरोबर बरोबर आहे.
आलं लक्षात?
आलं लक्षात, आलं लक्षात. बरोबर बरोबर.
हा, कारण ह्याच्यात तुम्हाला फरक कळतोय. आपण गावाकडे राहणारी माणसं आहे, हा, आपल्याकडे उपाशी राहणार नाही.
हा हा हा.
पण एखाद्याकडे जास्त आवक झाली की ती आवक पेलण्याची जर क्षमता त्याची असेल किंवा परमेश्वराने त्याची करावी, आम्हाला स्पर्धक असे अनेक तयार व्हावेत की जेणेकरून त्याच्यात शेतकरी हितच जपावं आणि शेतकऱ्यांचा कुठेतरी अजून दोन पैसे फायदा करावा.
हा.
हा, आणि काही शेतकरी गेल्या वर्षी सर तुमच्याकडे आलते तर तीन चार शेतकरी, आणि या वर्षी गेलेच नाही.
हम्म.
मग मी सहज विचारलं, अरे म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी तुम्ही तिकडे टाकले होते, मग आपण आपण टाकू ना तिकडं.
हम्म. हम्म.
नाही म्हणले एकच लेवल चालतंय मग आम्ही इकडे टाकतोय. म्हणजे असं होतं गैरसमज.
हो का, शेतकरी आहे ना मेंढरागत आहे.
मेंढरगत आहे, मेंढरगत नाही, बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी एकदा मुंडकं वळवलं ना, तो पलीकडल्या रानात काय ते पाहत नाही. जिथं दुडगुस घातलाय तिथंच मुंडकं समोरचं घालून तो घालतो. अरे मस्त सोन्यासारखं खायला आहे, तिकडं जा.
हा
ती मेंढरं तिकडं नाही वळत, ती दुसरीकडेच वळतात.
हा हा हा.
तसा आपला शेतकरी आहे, तो एकदा मुंडकं घातलं की विश्वास देतो, पण त्याचे मुंडकं कापल्यावर कळतं आपण कापलो गेलो.
कापलं म्हणजे चांगलं कापले शेतकरी सहा सहा तारखेला. <laughs> सहा तारखेला दणादण दणके चांगले शेतकरी कापले चांगले.
हा.
ते दीडशे रुपयाचा माल पंच सत्तर ने पंच्याहत्तर ने घालवला.
मग आता मला सांग. बरं ठीक आहे. स- दीडशेचा माल सत्तरनी घालवला सहा तारखेला, आणि मी सावध तुम्हाला किती तारखेपासून केलं होतं अगोदर? एक पंधरा वीस दिवस अगोदर सावध केलं होतं.
तुम्ही सावध केलं.
मला मला माल पाच तारखेपर्यंतच पाहिजे.
हा केलं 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 केलं.
तो अठ्ठावीस तारीख ते पाच तारीख मी अव- अवधी सांगितला होता.
हा.
अठ्ठावीस तारीख ते पाच तारीख जेवढा माल आणायचा तेवढा आणा. पण माझं पंचवीस वर्षाचं रेकॉर्ड आहे, शेतकऱ्याला हे कधी कळलेलंच नाही. ती गणपती बसायच्याच दिवशी आणणार, गणपतीच्या आदल्या दिवशीच आणणार.
<laughs>
पण आपल्या दुकानावर आवक मापात झाली. तुम्ही त्या दरम्यान आमच्या दुकानावर गेलता का त्या दिवशी?
अं, नाही, पाऊस चालू होता म्हणून नाही गेलो मी. पाऊस चालू होता ना.
पण पण आमच्या दुकानाचा अंदाज आला होता त्या दिवशी बाजार पडल्यात म्हणून काय?
नाही, अंदाज नाही आला, अंदाज नाही. म्हणजे प- बाजार पाला अंदाज नव्हता.
हा, मग म्हणजे तिथं तीजीच हे अंदाज होता ना?
हा, ती इकडं इकडं मात्र बाजार. आणि ते आम्हाला काय म्हणले, सगळीकडे बाजारात पडले. मी विचारलं ना त्या व्यापाऱ्याला, विचारलं म्हणलं तिकडं कसं काय, इकडं मी तिकडचं लाईव्ह वेगळं धावतोय, तुम्ही कमी कसं काय?
हा.
अहो म्हणलं सगळीकडे रेट तोच आहे.
हा.
म्हणजे K D Choudhary rate तोच आहे आणि आमच्या रेट तोच आहे, सगळीकडे तिथं असतं म्हणलं, एकच लेवल असते.
नाही, पहिली गोष्ट आहे ना, कुणी काही सांगू द्या, माझा लाईव्ह निलाव युट्यूबला पण आहे त्या दिवसाचा पण.
हा
आजही तुम्ही सहा तारखेची व्हिडिओ चेक करा आणि त्यात पहा. त्यात आपण बाजार पडून देणार नाही हे मी माझा शब्द होता पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या सगळ्या मार्केटमध्ये कुठं काय होत्या, पण आपल्याकडे बाजार पडून देणार नाही.
हा हा
Nashik मध्ये बी बाजार पडून नाही दिला, पुण्यातही नाही पडून दिला, इंदापूरला नाही पडून दिला.
हा.
कारण आपल्याकडं ते अंदाज आहेत की पाच तारखेपर्यंत माल आला तर त्याची इज्जतनी विक्री होणार आहे. तुम्ही सहाला आल्यावर मला सांगा, तो माल त्या घ्यायचा कधी त्या गिरायकानी, त्याच्यात डीलरला द्यायचा कधी? आणि आपण जर तुमच्याकडे घरी यात्रा आहे तर यात्रेचं सामान चार दिवस अगोदर आणतो का यात्रेच्या दिवशी किराणा बाजारात अं, माल खरेदी?
नाही नाही नाही, आधी आधी आणतोय. मागच्या दोन दिवसापूर्वी आमचं सगळं नियोजन ऐन टायमाला घेत नाही ना.
हा, मग हे तसाच प्रकार आहे ना आपल्या प्रत्येकाचा.
मग ते ते झालंय, गणपती शनिवारी बसणार आहे म्हणून आम्ही शुक्रवारी जे मार्केटला आणलं.
हा. आणि मग ती चुकी झाली ना आपली.
ती मोठी लई मोठी चूक झाली.
त्यासाठी हा.
आणि त्यात आणि त्यात त्यात त्याचं माझं काय तरकटी झाली, मी त्याचं भाडं सुद्धा दिलं नाही सर.
बर बर बर.
मी त्याला म्हणलं K D Choudhary टाकतो, होय म्हणला मला.
हम्म हम्म.
आणि होय म्हणल्यानंतर डायरेक्ट तिथे टाकलं.
हं, हं, हं.
मी म्हणलं तू माझं भाडं घ्यायचं नाही म्हणलं, आता त्याचं माझं तरकट झाली.
हां.
तू होय कशाला म्हणलं, तू हो तू जर नाही म्हणला असतो मी दुसरी अवस्था केली असती ना, मी आलो असतो.
हां. हां.
तू जर म्हणला असता तुम्ही संघ या या आलं पाहिजे, मग मी संघ गेलो असतो ना.
हां. हां.
तो म्हणाला नाही नाही म्हणला माझी मी टाकतो, मला जातो टाकतो K D Choudhary आणि त्या दुसरीकडे टाकलं त्यांनी.
हां. नाही आपल्याला बघा, मी कोणत्याही दलाला नावं ठेवत नाही. जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रयत्न नक्कीच करतो. पण याच्यामध्ये हे सगळे प्रॉब्लेम पाहता आम्ही तीन मार्केटला आता अ, हे केलेलं आहे.
हा.
म्हणजे तुम्ही अगोदर बुकिंग करा आणि मग माल आणा. तर त्या बुकिंगप्रमाणे तीन मार्केट मी Rajasthan, Gujrat चालवतो.
हम्म.
कारण एवढी लोकप्रियता वाढलेली आहे की सगळाच माल एका दिवशी तोडला तर त्यांनी अगोदर आठ दिवस, दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी बुकिंग करा बाबा.
हम्म.
आणि त्या बुकिंगप्रमाणे तुम्ही समज झाडाला माल राहिल्याने काही फरक होत नाही, पण बाजारात आल्यानंतर तुम्हाला कमी जास्त रेटमध्ये विकूनच जावा लागतो.
हम्म.
आणि ही मंदी होऊ नये म्हणून Nashik Rajasthan मध्ये पहिलं वर्ष असताना आपण ते कंट्रोल केलं, कारण सगळ्यांना ते पटलं आणि पंचवीस पंचवीस हजार कॅरेटपर्यंतची आवक खेचली.
हो, विकून जावं लागतं. हं.
मी जर नसती केली तर पन्नास हजार आवक आली असती आमच्याकडं. तर ह्याला ह्याला बुकिंग टोकन सिस्टीम ठेवली.
बरोबर बरोबर.
या टोकन सिस्टीममुळं आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही Nashik ला कंट्रोल ठेवला, नाही तर Nashik सुद्धा आमच्याकडे पहिल्याच वर्षी ओव्हरफुल झालं असतं, दुसऱ्या वर्षी पण.
हं. हम्म.
ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या सिस्टीमप्रमाणे आपण चाललोय. तर दैवयोगाने हे सगळे डिवायडेशन करून मी टोकन सिस्टीम ठेवायला लागली आहे. ज्यांनी त्यांनी स्वतःची कॅपॅसिटी बघून माल बोलावला आणि जर तो मंदी नाही झाला, आपल्याला एक अंदाज असतो ना किती गाड्या आमच्याकडे येणार आहेत, तर आम्ही सांगू बाबा तुम्ही काढू नका चार दिवस, तुम्ही नंतर काढा.
हम्म. हं. हां. हां. हां.
पण तुम्ही झाडाला काही फळ खराब होत नाही.
बरोबर आहे. नाही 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 नाही.
बरोबर आहे का नाही?
आणि दुसरे एक एक सर ते कंपनीचे कंपनीचे ऑर्गॅनिक कंपनीचे लोक आलते.
हा.
मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकतो. माझ्या माझ्या डाळिंबामध्ये जवळजवळ कमरेइतकं गवत आहे आणि फवारणी पंधरा दिवसांनी एकदाच केलेलं आहे, पण डाग एक सुद्धा दिसला नाही.
हम्म.
त्यांना सिद्ध करायचं होतं की गवत गवत जर असतं तर डाग येत नाहीये.
हम्म हम्म हम्म.
मग त्यांना ते त्यांनी ते सिद्ध केलं, करून दावलं त्यांनी.
गवत असल्यावर गवतावर सगळा टिपका जातो ना, इकडे येत नाही.
हा, डाग आला नाही. आणि आमच्या शेजारींनी गवत काय ठेवलं नाही, त्याच्या सगळ्या मालावर डाग आलाय.
हा.
आणि माझ्यावर एक क्वचित एखादा डाग, शक्यतो डाग नाहीच.
बर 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 बर. म्हणजे हा
हा, मग ते कंपनीवाल्याने ते माझं ते तयार केलं आणि पाठवलं त्यांनी. मी तुम्हाला पाठवतो.
चालेल चालेल, मला पाठवा माझ्या माहिती करता. मलाही आपण डाळिंब लावतो दहा एकर, पूर्वी आमची होती चाळीस एकर, पण ते तेले आणि ह्याच्यात गेलेली.
हा.
आता मी स्वतः काही व्हरायटी निवडलेल्या आहेत, ते लावणार आहेत आता त्याच्यामध्ये.
सर मी झाकलं सुद्धा नव्हतं सर, विशेष म्हणजे.
बर बर बर.
फक्त ते म्हणले, फक्त काय करायचं म्हणले, गवत काढू नका म्हणले, एवढं एवढं करा, किती अडचण येऊ द्या, फक्त फवारण्यापुरतं तेवढं गवत कापायचं मधल्या पट्ट्यात.
हा. हम्म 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 हम्म.
किती गवत येऊ द्या म्हणले, गवत काहीच करत नाही म्हणले, तुम्ही गवत काढलं तुम्हाला रोग येणार म्हणले मास्तर म्हणला.
हम्म हम्म हम्म.
आणि गवतामुळे म्हणले तुमचं ते शायनिंग चकाकी बी आले ना, त्याच्यामुळे ते म्हणले मला मुळ वाईट हे वाटायचं शक्य आहे का गवत आणि काय नाही. पण त्यांनी मला गवताच्या मुळ्या आणि डाळिंबाच्या मुळ्या एक जीव झालेल्या असतात.
हां, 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 हां.
आणि तुम्ही जर गवत काढलं तर डिस्टर्ब होतात म्हणले.
हो, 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 हो.
हा, आणि डाळिंब काय करतं, जेवढं लागेल तेवढं घेतं आणि राहिलेलं गवताला देतं. मग गवत जर काढलं तर ते खाली सोडतं, गवत जर काढलं तर खाली जमिनी सोडून देतं ते डाळिंबाच्या मुळ्या.
हां, हां. हां, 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 हां.
पण ती शेजाऱ्याला देतं ना, एकमेकाला सहाय्य करू, मग ती गवत आला रोग तर गवतावर पडतो,
हां. बरोबर आहे.
असं त्यांचं म्हणणं आलं.
हां, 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 हां.
हा, मग बरं, मग मला पटलं त्यांचं. मग मी दो दोघा तिघाचं बघितलं, मग आता गवत ठेवलंय. आता म्हणले बिनधास्त गवत कापा म्हणले हार्वेस्टिंगला, आता उद्या करायच्या ऐवजी आदल्या दिवशी कापून घ्या म्हणले आता मला.
हां. बरोबर आहे.
हा. <laughs>
हं. नाही, काय अडचण नाही. जेवढा तुम्ही बघा प्रयोग करताय आणि सगळं ह्याच्यातनं एवढं मेहनत करून तुम्ही माल पिकवताय, पण मार्केटिंगमध्ये आपण फसतोय.
हा, ते फसतं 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 फसतं.
आता दीडशेचा माल तर पंच्याहत्तर रुपये मा होणं शक्यच नाही.
अहो सर, एक एका झाडाला तीनशे नग आहेत माझे, तीनशे,
हो, हो, हो.
दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे, तीनशे नग आहेत एक एका झाडाला.
हो, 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 हो.
माझी एक मोठी एक चूक झाली, मी शॉर्टिंग करा पण त्याला म्हणजे तीनशे असताना
हां.
मी शॉर्टिंग न केल्यामुळं माल असा आठशे तीनशे ग्रामच्या पर्यंत गेला माल, म्हणजे फुगला नाही जास्त, पण एकसारखी साईज झाली सगळं.
बरोबर आहे. नाही, नाही, काय अडचण नाही. तुमच्या मेहनतीचं फळ आहे, त्याला योग्यच मूल्यमापन होणार आहे. फक्त तुम्ही खबरदारी जी घेतली ना, तशी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, तरच डाळिंबाचं खरं आहे. नाही तर ते आयुष्य पेशंट आहे, त्याला त्या कसं जगावलं तुमची तुम्हाला माहिती आहे.
आणि तुमच्यामुळं सर ना पंधरा दिवस मी थोडं उशिरा काढल्यामुळं सगळं आता लाल झालाय माल सगळा.
हां.
हा, त्याला पेज बी केस बी सोडून लाल शायनिंग बी आलेलं जबरदस्त.
मग काही अडचण नाही. आता जास्त थांबू नका, ओव्हर करू नका, नाही तर वयात आलेला विषय पुढे गेला की त्याचा रेट ढासळल.
नाही नाही, करतो करतो, उद्यापासून करतो करतो.
चालेल, चालेल, चालेल. आणि तुम्ही काय आरनाले आडनाव नाव काय सांगितलं तुमचं?
अनिल नवनाथ आरनाले.
अनिल, अनिल. हा, मी नंबर फीड करतो आणि तुम्हाला भेटायला येतो एकदा निवांत.
हा, पिंपळखुंटे. Okay okay ओके ओके हा, ओके ओके ओके.
चालेल, चालेल, चालेल. ठीक, ठीक.